बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी पावसासंदर्भातली आहे. मुंबईत रात्रीपासून पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच मुंबईत पावसाची रिपरिप सुरू झाली आहे. तर मुंबईत ढगाळ वातावरण आहे आणि अनेक परिसरात अंधारमय स्थिती पाहायला मिळते आहे. मुंबईच्या वाहतुकीवर सध्या या स्थितीला पावसाचा कोणताही परिणाम नाहीये. मुंबईत आज मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं दिली आहे. तर दुपारी 2:44 वाजता समुद्रात हाय टाईड सुमारे 4.39 मीटर लाटा उसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर मुंबईकरांनी समुद्रात येणाऱ्या भरतीवेळी समुद्रकिनारी न जाण्याचं देखील आवाहन प्रशासनानं केलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, बरेच दिवस पावसाने उघडीप घेतली होती, मात्र रात्रीपासून पावसाने पुन्हा जोर धरलाय. मुंबईत सध्या पावसाची काय स्थिती आहे?
नक्कीच दीपाली, गेल्या 15 दिवसांपासून जर आपण पाहायला गेलं तर पावसानं कुठेतरी दांडी मारली होती. मुंबईत उकाडा जो आहे हा कालपर्यंत आपल्याला जाणवू लागला होता. मात्र काल रात्रीपासूनच पाऊस जो आहे हा मुंबईतील अनेक भागात मुसळधार पद्धतीनं पडू लागला होता. सकाळपासूनच पावसाची रिपरिप ही मुंबईतील अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. सद्यस्थितीला कुठेही मुंबईत पाणी जे आहे हे साचलेलं नाहीये. आज जर मुंबईचं आपण वातावरण बघितलं तर मुंबईचं वातावरण ढगाळ आहे. अनेक ठिकाणी अंधारमय वातावरण सुद्धा जे आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. आज रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी मुंबईकर समुद्रकिनाऱ्यांवरती मोठ्या संख्येनं जात असतात. मात्र दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान 4.5 मीटरपेक्षा अधिक लाटा ज्या आहेत ह्या उसळण्याची शक्यता आहे. समुद्राला हायटाईड आहे, त्यामुळे भरतीच्या वेळी मुंबईकरांनी समुद्रावरती जाणं टाळावं अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे मच्छीमारांनी सुद्धा आज समुद्रात जाणं टाळावं अशा पद्धतीचा इशारा जो आहे हा देण्यात आलेला आहे. हवामान खात्याकडनं जो अंदाज आलेला आहे, आज मुंबईत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ही वर्तवण्यात आलेली आहे. सकाळपासूनच पावसाची रिपरिप ही मुंबईत पाहायला मिळते. ज्यावेळेला मुंबईत मोठा मुसळधार पाऊस पडतो त्यावेळेला प्रामुख्यानं मुंबईतील वाहतूक व्यवस्था जी आहे ही काहीशी विस्कळीत होते. मात्र रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे कुठच्याही प्रकारे वाहतुकीवरती परिणाम जो आहे हा झालेला नाहीये. मग रेल्वे वाहतूक असेल किंवा रस्ते वाहतूक असेल याच्यावरती अद्याप कुठचाही परिणाम जो आहे हा झालेला नाही किंवा सकल भागात जे आहे हे पाणी साचलेलं नाहीये. खास करून जर आपण समुद्र किनाऱ्यांवरती पाहायला गेलं तर आज रविवार आहे, त्यामुळे मुंबईकर त्यातच आज पाऊस असल्याकारणानं या पावसाचा आनंद लुटण्यासाठी म्हणून समुद्रांवरती आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र दुपारनंतर शक्यतो मुंबईकरांनी समुद्रावरती जाणं टाळावं, कारण का जवळपास 15 फुटांपेक्षा अधिक समुद्राच्या लाटा ज्या आहेत ह्या उसळण्याची शक्यता आहे. तशा पद्धतीची अंदाज जो आहे हा वर्तवण्यात आलेला, हायटाईड तशा पद्धतीची आहे. त्यामुळे मुंबईकरांनी या पावसामध्ये जाणं टाळावं अशा पद्धतीचं प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मुंबईत खास करून दुपारच्या सत्रात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, त्यामुळे काही कुठेतरी उघडीप घेतल्यानंतर पावसाने आता उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना दिलासा मिळालाय. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.